पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 265/2024, भारतीय न्यायसंहिता 103(1), 61(2), 352, 235, आर्म ॲक्ट 427 प्रमाणे दिनांक 27/11/2024 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी अनिता सतीश थोपटे, वयवर्ष 31, राहणार सुशीला पार्क, कोल्हेवाडी, खडकवासला, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचे पती सतीश सुदाम थोपटे यांचा भाऊसाहेब सदाशिव किवळे, राहणार धायरी फाटा, हवेली, पुणे यांच्यासोबत जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. सतीश थोपटे यांनी प्लॅटवर कर्ज काढून कर्जाची रक्कम 18,50,000 रुपये हे भाऊसाहेब किवळे यांना दिले होते. सदरचे कर्ज भाऊसाहेब किवळे हे भरणार असं त्यांच्यातच ठरलं होतं, परंतु कर्जाची रक्कम न भरल्यानं सतीश थोपटे यांनी पैसे मागण्यास सुरुवात केली. पैसे मिळत नसल्यानं सतीश थोपटे यांनी भाऊसाहेब किवळे यांना कर्ज भरलं नसून त्याची कर्ज भरण्याची लायकी नाहीये वगैरेचे मजकुराचं व्हॉट्सॲप स्टेटस ठेवले होते. त्याचा राग मनात धरून भाऊसाहेब किवळे यानं त्याच्या चार साथीदारांना पाठवून सतीश सुदाम थोपटे, वयवर्ष 37, याचा सुशीला पार्क, कोल्हेवाडी इथं कोयत्यानं वार करून खून केलाय वगैरे बाबत वरीलप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. सदरचा गुन्हा हा लोकवस्तीत भर दिवसा घडला असल्यानं त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे पुणे ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेस सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथक तयार करून गुन्ह्याचा समांतर तपास सुरू करण्यात आला. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. चार अनोळखी व्यक्तींकडून कोयत्याने मारहाण करण्यात आलेले असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आरोपींची ओळख पटवण्याकरता गोपनीय बातमीदारांकडे संपर्क केला असता आरोपीपैकी एक आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचे नाव देवा लक्ष्मण तांबट, राहणार कांजळे, भोर असं असल्याचं सांगितलंय. त्या अनुषंगानं त्याचा शोध घेत असताना चारही आरोपी हे खेड शिवापूर परिसरात असून ते कोल्हापूरकडे पळून जाण्याच्या तयारीत आहेत अशी बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर पथकानं ताबडतोब कारवाई करत आरोपी जीवन उर्फ बाळा शैलेश जगताप, वयवर्ष 27, राहणार दत्तवाडी भंडार हॉटेलच्या मागे, चोर गल्ली, पुणे, अक्षय उर्फ बाबू बालाजी शेलार, वयवर्ष 24, राहणार शिवरे, तालुका भोर, जिल्हा पुणे, सोहेल उर्फ फुक्या साजिद अली जोरा, वयवर्ष 19, राहणार शिवरे बस स्टँड शेजारी, तालुका भोर, जिल्हा पुणे, देवीदास उर्फ देवा लक्ष्मण तांबट, वयवर्ष 20, राहणार कांजळे तांबटाळी, तालुका भोर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आलंय. सदर आरोपीकडे प्राथमिक चौकशी करता त्यानं गुन्हा केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींना पुढील तपासकामी हवेली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून हवेली पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखाचे पथक पुढील तपास करत आहेत. यातील आरोपी देवीदास उर्फ देवा लक्ष्मण तांबट याच्यावर यापूर्वी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी देविदास उर्फ देवा लक्ष्मण तांबट याच्यावर गुन्हा दाखल आहे. आरोपी भाऊसाहेब किवळे याचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील कुमार पुजारी, हवेली विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, हवेली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे, स्थानिक गुन्हे शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप संगपाळ, दत्ताजीराव मोहिते, पोसई अभिजित सावंत, अंमलदार हनुमंत पासलकर, रामदास बाबर, राजू मोमीन, मंगेश थिगळे, अमोल शेडगे, मंगेश भगत, वैभव सावंत, काशीनाथ राजापुरे, हवेली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, पोसई संजय सुतनासे, अंमलदार विलास प्रधान, राजू मुंडे, संतोष तोडकर, महेंद्र चौधरी यांनी केली असून पुढील तपास हवेली पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात येते आहे.